नमस्कार दर्शक हो, लाईव्ह मराठीमध्ये मी सुमित आपलं स्वागत करतो. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात कोल्हापूर शहरासह 3 नगरपालिका, 2 नगरपंचायती व जास्त मतदारसंख्या असलेल्या 40 गावात ज्या उमेदवाराला मताधिक्य मिळणार तो उमेदवार विजयाचा गुलाल उधळणार हे सत्य आहे. या 40 गावामधील राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास गारगोटी, मडिलगे बुद्रुक, कडगाव, वाघापूर, राशिवडे, कसबा वाळवे, कसबा तारळे आणि सरवडे या गावांनी काय निर्णय घेतला आहे त्यावरून लोकसभेच्या उमेदवाराला राधानगरीतून मताधिक्य मिळणार का हे स्पष्ट होणार आहे. असं असलं तरी लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना राधानगरी मतदारसंघातील ठराविक नेत्यांनी संपूर्ण प्रक्रियेत उपस्थिती लावली, प्रचार समारंभादरम्यान जाणीवपूर्वक मौन धारण केलं असल्याच्या चर्चा विशेष लक्ष वेधणाऱ्या ठरल्या. कारण या नेत्यांचा मोठा गट राधानगरीत सक्रिय असताना या नेत्यांनी मौन धारण करण्यामागील नेमकं कारण काय? खरंच या नेत्यांनी लोकसभा निवडणुकीत आपली ताकद पणाला लावली होती का? याचं उत्तर होय असेल तर मग मौन पाळण्याचं नेमकं कारण काय? आणि याचं उत्तर नाही असेल तर या नेत्यांना रोखणारी अदृश्य शक्ती नेमकी कोणती? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळेच या नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील मतदानासाठी नेमकी काय भूमिका घेतली याचा अंदाज लोकसभा निकालाच्या आकडेवारीनंतरच बांधता येईल. याच राधानगरीतील आणखी एक मोठी घडामोड लक्षवेधी ठरली आणि ती म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष AY Patil यांनी महायुतीला विरोध करत काँग्रेसला दिलेला पाठिंबा आणि यानंतरचं त्यांचं शक्ती प्रदर्शन. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार कोल्हापूर दौऱ्यावर असताना आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला AY Patil यांनी उपस्थिती लावली होती. त्यामुळे संभाव्य निवडणुकांमध्ये काही राजकीय समीकरणं आखण्याच्या तयारीत ते आहेत का असा सवाल तयार झाल्याखेरीज राहत नाही. त्यामुळे येत्या निवडणुकात अशी काही नवी समीकरणं राधानगरीत तयार झाल्यास आपल्याला आश्चर्य वाटायला नको. कारण येत्या आमदारकीसाठी राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार प्रकाश आबिटकर यांच्या विरोधात कोण हे अद्याप गुलदस्त्यात आहे. तसेच मेहुण्या पाहुण्याचा वाद पुन्हा उफाळणार का यावर देखील बरंच काही अवलंबून आहे. असं असलं तरी एका बाजूला आमदार प्रकाश आबिटकर यांच्याकडून एक कलमी कार्यक्रम सुरू आहे, त्यामुळे विरोधी फळीतून कोण शड्डू ठोकणार यावरून राधानगरीच्या राजकीय घडामोडी पुन्हा बदलतील आणि त्या त्या समीकरणावरूनच आमदारकीचा निकाल अवलंबून असणार आहे हे निश्चित. तुर्तास इथंच थांबूया आणि भेटूया एका नव्या विषयासह लवकरच. तोपर्यंत पाहत राहा Live Marathi राजकीय कुरुक्षेत्र ही विशेष मालिका. धन्यवाद.